भाई हो, ही आम्ही अठून ही माळुंगा गाव हा, गुजरात. अठून हई डोंगर दिस ना वर गेला का महाराष्ट्र लाग ह. हां, तर आता आम्ही सुरगाणा जायजहन. जुरुक बाजार काही करूला, आम्हाला जवळ पड का नाही महाराष्ट्रमा. पण आता यो आमना गुजरातना रस्ता हेरा हो. इकडे यो आदिवासी भागच हा हो. इकडेही पाणी पड ह आणि तिकडं महाराष्ट्रात ही पाणी पड ह. पण आमने इकडला या रस्ता हेरा अन अठून आता जुरुक असा महाराष्ट्रमा जावायची लेक अठून माळुंगापासून बहुत नी हे, जुरुक इसा 5 मिनिट लागतात <clears throat> सुरगाणा जावला. तर आता आम्ही जायजहन, पण यो रस्ता न पुढला महाराष्ट्राना रस्ता हेरजास. आता एक आमना जोडीदार भाई निजी घ्या. हो. हे महाराष्ट्रानी आता हे अठ गुजरातनी हात संप, पुढं महाराष्ट्रानी चालू हुय.
टाको.
भावड हो, ही हेरा. ही महाराष्ट्र चालू, ए गाडी खडखड थडथड सुरू थई गयो. एटले महाराष्ट्र આવી ગયો. ए भावड, उठ रा तर. ही गाडी आता हालूला लागनी हिर. ही हेरा महाराष्ट्राना यो हेरा, यो हेरा. अठून एक हाकवर सुरगाणा हा. हा? इसी तर अवस्था हा, पण आम्ही तर ऐकेला हा. काय ज इकडं काहीतरी डेम बांधूला आहात. तर येव तर डेम बांधूला सांगता आहात. तर इसा चावळता हा काय ज डेम बांधूला. अजून लोका सांगता आहात ज कहाला डेम बांधता आहास. ही रोडना तर डेम भरमसाठ आहात, पाण्याची तर काही टंचाई नाही येणार. या होडा डेम आहात या. कहाला बांधतास? लोकांनी मानसिकता हा काय ज नको बांधसाल, हीच पाणी पुरी झाला आता या रोडावरला डॅम. इसा तर महाराष्ट्राना <clears throat> ठेकेदार आहात. आम्ही ऐकेला हा आता का शिवाजी महाराजांना ज्या किल्ला आहात, आताच त्याला जागतिक दर्जा मिळणार हा. तर सलाम आहा त्या शिवाजी महाराजांना किल्लाला. हो. तर आम्हाला तर इसा वाटतं का ये येहने ठेकेदारासालाही जागतिक दर्जा मिळवला पाहिजे. का हा? 2 in 1 करा दिदा हा ना, ते डेमही तयार करी दिदा हात आणि लोकसाला रस्ताही करी दिदा हात, जागज एकच, म्हणजे पाणीही मिळह आणि रस्ताही मिळह. सलाम महाराष्ट्रवाला.